संगीताबाई इकून आला हे बा, असं इकून आला.
हो हो
सर्वांना नमस्कार, Jai Maharashtra. एकता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकतात, आज आपण देऊळराजा या ठिकाणी आलो होतो आणि जवळच घराजवळ कोबरा नावाचा हा साप आहे किंवा एक लहान पिल्लू आपण जसं आपल्या भाषेत म्हणतो, तर ते थंड हवेचं ठिकाण शोधत होतं.
बर बर बर. असं
आपल्या रोज दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या प्रकारे घरामध्ये राहत असतो थंड हवेत, त्या प्रकारे त्यांनाही
हो ना, मग पांग पोराला.
पाहुणे आले.
वाटतं की आपणही थंड ठिकाणी राहावं, या उद्देशाने तो जात होता.
हो.
आपल्या मार्गस्थ होत असताना आपल्या नजरेमध्ये आल्यामुळे
मी संध्याकाळी येईल बरं तुम्हाला भेटू भेटू म्हणून, पण मग तुम्ही झोपलेले असते, येणार पण होतो आम्हाला.
उशीर झोपेलो नाही आम्ही, झोपायला साडे अकरा बारा वाजता.
जवळीलच दादांनी त्यांना, जो सर्पमित्र या ठिकाणी आहेत दादा, त्यांना बोलवलं आणि या कोबरा या जातीच्या लहान पिल्लूला रेस्क्यू ह्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तर भाऊला असं भीती झालं ते.
आणि फॉरेस्ट खातं जे आपण म्हणतो वन विभाग, त्या ठिकाणी यांना सोडण्यात येईल. धन्यवाद. बघत राहा एकता न्यूज.